AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
राजूर पोलीस स्टेशनचे काम हे उत्कृष्ट आहे असे उपअधीक्षक स्वाती भोर यांनी म्हटले आहे. काल अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर यांनी राजूर पोलीस स्टेशनची वार्षिक तपासणी घेतली, त्यावेळी ते बोलत होते. राजूर पोलिसांचे काम पाहून त्यांनी कौतुक केले. या परिसरात पर्यटकांची गर्दी होत असल्यामुळे पर्यटन याबाबत विविध सूचना देखील दिल्या. तसेच सर्व पोलीस स्टेशनची पाहणी देखील केली आहे. यावेळी राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे यांनी त्यांचे स्वागत केले. तसेच पोलीस अंमलदार यांच्या कामकाजासंदर्भातही अडीअडचणी जाणून घेतल्या. राजूर पोलीस स्टेशनची उत्कृष्ट कामगिरी याबद्दल त्यांचे अभिनंदन करून यापुढे देखील त्यांनी चांगले काम करावे याबाबत मार्गदर्शन करून सूचना केल्या. यावेळी राजूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे पोलीस पाटील यांची बैठक बोलवून त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना सूचना देखील देण्यात आल्या. पोलीस पाटील यांच्याकडून देखील भोर मॅडम यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी राजूर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
नाही, ठीक आहे, ते बघू आपण. पण तुमच्याकडे हे काही मुली पळून जाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. राजूर पोलीस स्टेशन मी जेव्हा पाहते माझ्याकडे 17 पोलीस स्टेशनमध्ये राजूर आणि अकोले या भागातनं जास्त.
AVP न्यूजसाठी विलास तुपे, राजूर, अकोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.